हे पण खरं बरोबर आहे.
बघा आमचे पाहुणे नुसतं लाजतच नाही. मला वाटलं नाही लाजत आमचे पाहुणे.
हे पण बरोबर आहे, लाज वाटते माणसाला. आम्हाला पण आम्ही बाहेर गेलो ना कुठं व्हिडिओ काढतो, सगळे असे आजूबाजूचे लोक. काय झाले का तुमचे जेवण? आमचे नाही झाले अजून, बनवायचे जेवण. आज आमच्या घरी खूप सारे पाहुणे आले, त्याच्यामुळे स्वयंपाक वाढलाय. हे बघा उसळची भाजी मी आताशी टाकली बनवायला. हे बघा उसळची भाजी मस्त छान झालेली आहे. अजून भरपूर स्वयंपाक राहिलाय, पुऱ्या बनवायच्या आहेत. पीठ मळलंय, आता पुऱ्या बनवून घ्यायच्या.
काय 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 काय.
पाहुणे गेलेत बाहेर. हे बघा आता मसाला परतून झालाय माझा. आता मला याच्यामध्ये पाणी टाकायचंय. अजून पुऱ्या पण बनवायच्या आहेत. पुऱ्या बनवताना मग आपण दाखवतो तुम्हाला पुऱ्या मी कशी बनवते. पाणी टाकलं आता भाजीमध्ये, भाजी शिजते तोपर्यंत मी पुऱ्याचं करून घेते आणि मी माझ्या पद्धतीने कशा पुऱ्या बनवते ते दाखवते तुम्हाला.
चिट्टी खेलेंगे अभी चार, अभी हम लोग।
हाय फ्रेंड्स, आमच्या घरी लय मोठे पाहुणे आलेले आहेत, त्याच्यामुळे माझी मम्मी पुरी भाजी बनवत आहे आणि पाहुणे चहा प्यायला गेले आहेत आईकडे. मम्मी सोबत कोण नाहीये हेल्प करायला. मम्मीला थोडीशी हेल्प करते मी पण.
हा बघा प्रज्ञा आली मला मदत करण्यासाठी, कारण मी आता घरात म्हणजे मी आणि प्रज्ञाच आहे, बहीण आणि ते माझे मेहुणे आले, ते तिकडे आईकडे गेले चहा पिण्यासाठी, म्हणून आम्ही दोघ जणी साईड घरात.
काका
आता मला प्रज्ञा मदत करणार आहे. बघू आता मग प्रज्ञा काय काय मदत करते मला. लय येऊन बसली मदत करायला. ते ग्लास आणि डब्याने ते करून करतात ना, ते गोल गोल.
त्या करण्यापेक्षा ना असले बरे आहेत, फटाफट होते.
हा हे अशा कशा पटकन होत्या, झटपट लवकर. ते काय बसायचं, ते कापलेलं काढा ठेवा, परत लाटा परत काढा, ह्याच्यासाठी मी अशाच बनवल्या आहे ना ग.
पहिली झालेली पुरी मीच खाई.
हा बघा पहिली झालेली पुरी पाहिजे प्रज्ञाला, तिलाच देते पहिली पुरी. आधी बनवू दे मग दे.
मम्मी पटापटा पटापटा बनव, पाहुण्यांना भूक लागली असन.
माझे चार चार हातात ना, इकडं दोन आणि इकडं दोन, पटापटा लाटते आणि देते बनवून. आधीच आलाय डोक्याला मरणाचा ताप झालाय, कटाळा आलाय, करू वाटा नाही, पण मजबुरीने मला बनावं लागायला. खरंच मजबुरीने बनवायला लागले मी, मला लय कटाळा आलाय.
आणि आमच्या घरी मंथन आला आहे, ये इकडं.
आणि हे बघा हा मंथन, माझ्या बहिणीचा मुलगा मंथन इकडं
ये.
हाय कर फ्रेंडला.
काय हाय.
हा मंथन आहे माझ्या बहिणी.
आता आला आहे दादूराव. हे मी तुझे भिंगरी घेते.
हा आलाय दादू.
हे मी तुझे भिंगरी घेते. मामा भूक लागली, जेवण दे.
थांब ना दादू, पाहुणेच होते ना आधी, पाहुणे राहिले जेवायचे मग.
नाही, मी आधीच आधीच दे मला, मी पहिला जेवेन.
बरं थांब मग जरा बनवू दे आधी, मला पुऱ्या काढायच्यात अजून.
मला पाहिजेच.
अरे बनवू दे ना, नंतर काय दम जरा.
नंतर खाय. मला आताच
नाही आता नाही भेटणार, आता बनवू दे मला दम जरा.
आताच.
हा, तर तुम्ही म्हणता पाहुणे बिवणे नाही आले, काय नाही दाखवलं नाही, काय नाही. तर सांगायचं म्हणजे हे की आमच्या पाहुण्यांना खूप लाज वाटते, त्यांना समोर येऊ वाटत नाही आणि व्हिडिओ मध्ये पण येऊ वाटत नाही.
समोर येऊ वाटत?
त्याच्यामुळे ते आईच्या घरी गेले चहा पिण्यासाठी. पण ही आहे ना प्रज्ञा?
हा, खरं आहे. आणि मम्मी, मला वाटलं नव्हतं तुझे पाहुणे लाजतात म्हणून. आणि व्हिडिओ काढताना तुझे पाहुणे बघून पळूनच गेले लगेच.
अगं बाई, त्यांना लाज वाटती, जाऊ दे, गेले ते गेले, आहे की नाही? त्यांना जसं आवडतंय तसं, आपण तर कोणाला फोर्स करू शकत नाहीत ना या म्हणून, म्हणून ते गेले.
अरे बाय मम्मी, मी तरी इथे येते, उठ तिथून.
गबस बरं प्रज्ञा, काय पण बोलत जाऊ नको, लय तळणारी झालीस माहिती मला. तर मी आता पुरे तळून घेते, सगळे बाहेर गेले तोपर्यंत. प्रज्ञा द्यायला लागली मला भरून भरून प्लेटीमध्ये. हे बघा.
मग मी बी किती काम करते बाबा, तरी बी म्हणते काम नाही, काम नाही, मरणाचं काम करते. किती शहाणीस मम्मी. पप्पाचं गणगत आलं तर काय बी बनवतेस, येड वाकडं भाकरी बिकरी, आणि तुझं आलं की पुऱ्या भाजी काय काय बनवतेस ग?
अगं गप आहे माय, काय बी बोलू नको, लावशील आमच्या दोघाचे भांडणं. ते बाबा ते बाबा नाही आले घरामध्ये.
लावू लागले तर. तू का अशी करतेस पप्पाला?
राहू दे, काय नाही होत ते, उग असंच केल्यात मी, मला खाऊ वाटलं.
या, असंच केलं?
मला खाऊ वाटल्यात.
असंच खाऊ वाटलं?
हा.
मग उद्या करायचं खाऊ वाटलं तर आज पण केलं?
नाही, उद्या नाही, मला आजच खाऊ वाटल्या होत्या.
हा. मग तुला आज खाऊ वाटलं, मग तू एवढ्या का केल्या?
आजच खाऊ वाटल्या.
दोन तीन करून खाल्ल्या असत्या तर. मम्मी, पप्पाची मम्मी आली तर तू साधं बोलत पण नाहीस. तुझे पाहुणे आले की पुऱ्या आणि भाज्या आणि त्यांना खाऊ घालतीस. ते लोक आले की उगा चाय देतेस बनवून, उभे उभे येऊन ते लोक बी जातात बिचारे.
अगं, असं म्हणू नको, तुझ्या बापाचे आणि माझे भांडणं लागते आणि गपचूप बस.
मग तू जसं तुझ्या पाहुण्याला करतेस, समज बहीण काय पण असं, मग तसंच पप्पांच्या बी याला करायचं ना.
अगं, मग तवा दुकान बंद होते.
हा, आता चालू झाले.
आता दुकान चालू झाले, असं आहे, दुकान बंद होते ना म्हणून आता झाले चालू.
बरीच हुशारच.
हा, दुकान बंद होते बरं का, ही काय पण
चालू होते, रोज जाते दुकानामध्ये खाऊ खायला.
हिचं काय नाही, ते जे मेन दुकान असते का ते बंद होतं.
सगळे दुकानं चालू, अख्ख्या गल्लीत हिंडून येते, सगळे दुकानं चालू असते. भारी लागणार.
तर चला, आता मी फटाफट फटाफट पुऱ्या तळून घेते, कारण अजून भात पण करायचा आहे मला.
खाते बाय.
हे बघा पुऱ्या कशा झाल्यात, मस्त झाल्यात ना? हा, झाल्या माझ्या पुऱ्या, आता थोड्या राहिल्यात अजून.
पुऱ्या भारी लागणार पण खायले आता.
तर हा, ही प्रज्ञा काय पण बोलते. माझ्या सासूचं मला काय टेन्शन बिन्शन काय नाही. त्या बिचाऱ्या इकडे येत पण नाहीत, काय नाहीत, कधी तर आल्या तर एखाद्या वेळेस. आणि
कधी तर एखाद्या वेळेस येते ना, मग कधी तरी जेवण बनवून द्यायचं.
तर त्यांचं मला काही हे नाहीये, कधी पण आल्यात तर कधी बायचान्स येतात, चहा पाणी करायला पण बोलत नाहीत, पण मीच बनवते. आणि माझी सासू खूप एवढी चांगली आहे ना खरं, मी माघारी गुण घेते, तोंडावर तर काय माणूस बोलत नाही, पण माझ्या सासूसारखी सासू कोणालाच नाही.
आपली भाजी झालेली आहे मस्त झणझणीत छानपैकी. हे बघा, उसळची जास्त मी घट्ट नाही केली, कारण पोरं पण खातात ना, त्यांना आवडत नाही जास्त घट्ट.
मी तर फक्त रस्सा खाते, जे काही टाकले ते खाते.
जेवण द्या.
दमणार आहे जरा.
थांब नाही.
ही प्लेट नाही घेऊ, याला लय तेल लागत आहे. दुसरी घे, अशी स्टीलची घे बघ, अशी अशी घे, अशी.
असं निघते का?
हा.